आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. कोणत्या संस्थेने क्रिटिकल मिनरल्स इनिशिएटिव्ह सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे क्वाड संस्थेने. प्रश्न दोन, चर्चेत आलेला वांडन मड ज्वालामुखी कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे तायवान इथे. प्रश्न तीन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे घाना देशाचा. प्रश्न चार पाहूया. कोणत्या देशाने भारताच्या सहकार्याने हवामान प्रतिरोधक गहू उपक्रम सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे घाना देशाने. प्रश्न पाच, कोणत्या मंत्रालयाने सी फ्लड या एकात्मिक पूर अंदाज प्रणालीचे उद्घाटन केले आहे? तर त्याचं उत्तर आहे जलशक्ती मंत्रालयाने. प्रश्न सहा, स्प्री दोन हजार पंचवीस योजना कोणी सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्मचारी राज्य विमा महामंडळ. प्रश्न सात, भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे सुधांशू मित्तल यांची. प्रश्न आठ, युरोपियन ॲथलेटिक मीटमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने तिहेरी उडीमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे? तर त्याचं उत्तर आहे प्रवीण चित्रावेल. प्रश्न नऊ, भारतातील पहिला क्यू आर आधारित डिजिटल घराचा पत्ता प्रणाली कुठे सुरू करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे इंदोरमध्ये. प्रश्न दहा, जागतिक आरोग्य संघटनेने डब्ल्यू एच ओ कोणत्या देशाला मलेरिया मुक्त प्रमाणित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे सुरिनाम देशाला. प्रश्न अकरा, पंतप्रधान मित्र योजनेअंतर्गत कोणत्या राज्यात विरुधुनगर येथे ग्लोबल टेक्स्टाईल सेंटर स्थापन केले जाईल? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्यामध्ये. प्रश्न बारा, स्लाइसने भारतातील पहिली यू पी आय संचलित बँक शाखा कुठे सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे बँगलोर इथे. प्रश्न तेरा, किम मिन सोक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे दक्षिण कोरिया. प्रश्न चौदा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशात भारतीय वंशाच्या सहाव्या पिढीतील नागरिकांना ओ सी I card देण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं उत्तर आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो देशाच्या. प्रश्न पंधरा, पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव कुठे आयोजित केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न सोळा, तामिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे एम के स्टालिन. प्रश्न सतरा, स्वामी विवेकानंद यांची पुण्यतिथी कधी साजरी करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे चार जुलैला. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.